एक हाती सत्ता की ज्याला आपण ही या 35 महिन्याने सगळी मोडून काढली. 30 वर्ष जरा मागे गेला तर या शहराची परिस्थिती बघा काय होती. हा जाणारा रस्ता, या चौकात येणारा रस्ता, या शाळेपासून या जाणारा एक रस्ता असेल, म्हणजे अगदी खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती आपण पाहत होता. आज जवळजवळ बऱ्यापैकी आपण प्रमुख रस्ते इथं करण्याचं हातात घेतलं आणि अजूनही राहिलेली बरीचशी मागणी सचिन दादा तुम्ही किंवा इथल्या बऱ्याचशा जणांनी सांगितलं की इथले अजून बरेचसे रस्ते बाकी आहेत. मी तुम्हाला अगदी सांगतो की नुसतं निवडणूक म्हणून सांगत नाही, मी असं ठरवलंय की या शहराची जबाबदारी आपण आपल्या खांद्यावर घ्यायची. आमदार म्हणून तुम्ही मला काम करताना मागची 5 वर्ष पाहिली, 2-2.5 वर्ष कोविड आणि विरोधी काळात होतो आणि या मागच्या 30-35 महिन्यात जर अगदी निधीचं जर सांगायचं म्हटलं तर मागच्या 35-40 वर्षाची बेरीज जरी तुम्ही केली, हे सगळं रेकॉर्डवर आहे. ती 35 वर्षाची बेरीज ही या 35 महिन्याने सगळी मोडून काढली. ते झालेली विकास कामं आणि या मागच्या 35 महिन्यातली विकास कामं याचे तुम्ही सगळे लोक साक्षीदार आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली पाहिजे या मताचा मी आहे ना. अगदी कुठलीही का निवडणूक असे ना, तुम्ही आमदार म्हणून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा इथं तर म्हणजे एक 2009 ते 14चा काळ सोडला तर कायमच भारतीय जनता पार्टीची ही विधानसभा राहिली आहे, लोकसभा देखील राहिली आहे. परंतु नगरपालिका का कुणास ठाऊक, जनतेला तो मनात विश्वास होता का न होता, काय त्याला कारण असतील मला माहिती नाही, पण 5, 7, 10, 11, 12 अशी नगरसेवक बऱ्याचदा आपली निवडून यायची आणि एक हाती सत्ता की ज्याला आपण म्हणतो की थम्पिंग मेजॉरिटी, ती आपण बऱ्याचदा या शहराने ठराविक लोकांच्या हातात देऊन पाहिली. त्याचा अनुभव तुम्ही 30-35 वर्ष घेतला आणि पुन्हा अगदी मी तुम्हाला सांगतो, जर अशा लोकांकडून ज्यांना आपण आमदारही केलं, खासदारही केलं, ज्यांनी एकमेकाच्या विरुद्ध अगदी खालच्या स्तराला जाऊन टीका केल्यात, आता पुन्हा तेच हातात हात घेऊन या शहराचा आम्ही भलं करू, या शहराचं आम्ही कल्याण करू. मी तुम्हाला सांगतो की असा विश्वास ते जनतेमध्ये अजून कुठल्या अर्थाने घालताय मला माहिती नाही, पण चाळीसगावकरांना माझी विनंती असणार आहे, तुम्ही अगदी मी त्यांनाही सांगतो की तुम्ही या शहरासाठी काय करणार आहे, एकदा खुलेआम लोकांना सांगा. हे लाख दीड लाख लोकांचं हे लोकसंख्येचं शहर आहे, 4 जिल्ह्यांच्या हद्दीवरचे सीमेवरचं हे शहर आहे आणि उद्याच्या जिल्ह्याच्या सर्व व्यवस्था या शहरामध्ये आम्ही उभ्या करत असताना आपण विकासावरही चर्चा केली पाहिजे. शेवटी अगदी भावनेवर आपण किती दिवस विश्वास ठेवणार? आपण 2001चाही काल अनुभवला, त्यावेळेसही आपण तोच निर्णय घेतला, त्या गोष्टीला आज जवळजवळ 24 वर्ष झाली आणि आता पुन्हा त्याच तिकिटावर दुसरा पिक्चर कसा बघायचा असा देखील प्रश्न आता या चाळीसगावकरांसमोर उभा राहिलेला आहे. माझं तुम्हाला त्याबद्दल काही म्हणणं नसेल, जर या चाळीसगावकरांना या चौकातल्या परिसरातल्या लोकांना जर विश्वास असेल की आपण जो भावनेच्या आधारावर निर्णय घेऊ किंवा एखादा व्यक्ती काहीतरी खोटे नाटे आरोप करून ही चाळीसगाव नगरपालिका अप्रत्यक्षपणे बसायचं कोणी आणि सह्या करायच्या कोणी आणि त्याच्या मागे चालवणारी यंत्रणा वेगळी, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की अशा पद्धतीने जर त्रिसूत्री या नगरपालिकेत जर चालून जर या शहराचं हित कल्याण भलं जर तुम्हाला वाटत असेल की हे लोक करू शकतात तर तो देखील निर्णय घेण्याची ही वेळ आपल्याला आली आहे. जर या चाळीसगावकरांना माझं तर अगदी स्पष्ट सांगणं आहे.